नमस्कार, मी अक्षता पवार. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय हा थोडा वेगळा आहे. अ, मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे आपल्या सर्वांनाच माहीत असेल. या अ, राष्ट्रीय उद्यानामध्ये सध्या मुंबई महानगरपालिका इको सेन्सिटिव्ह झोन तयार करणार आहे. मात्र या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये ज्या पद्धतीचं बांधकाम होणार आहे त्याला अनेक पर्यावरणवादी जे आहेत किंवा निसर्गप्रेमी आहेत, तिथले, तिथले नागरिक जे आहेत त्यांचा फार विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर या सर्वांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत निशांत बांगेरे, अ, सर, जे आरे कन्झर्वेशन ग्रुपचे मेंबर आहेत. सर नमस्कार,
नमस्कार.
मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, सर काय म्हणाल या सगळ्यावरती की काय नक्की, अ, नगरपालिका करणार आहे?
तर अ, Brihanmumbai municipal corporation B M C ज्याला आपण म्हणतो, त्यांनी एक तीस दिवस आधी एक मास्टर ड्राफ्ट प्लॅन काढलाय, eco sensitive zone master draft plan, जे eco sensitive eco sensitive zone notification दोन हजार सहा अ, त्याच्या अंतर सॉरी सोळा च्या अंतर्गत आहे.
हम्म. हम्म.
दोन हजार सोळा मध्ये इको सेन्सिटिव्ह झोन नोटिफिकेशन आल्यानंतर त्या नोटिफिकेशनमध्ये असं बोललं गेलेलं की दोन वर्षाच्या नंतर, दोन वर्षाच्या आधी अ, त्यांना मास्टर ड्राफ्ट प्लॅन जे आहे ते तयार करायला पाहिजे.
हम्म. आधी. हम्म.
पण आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये बसलोय, सात वर्षानंतर त्यांनी हे मास्टर ड्राफ्ट प्लॅन बनवलेला आहे.
हो.
आणि त्याच्यात अ, बरेच चुका आणि असा एक प्रकारे अ, त्यांचा प्लॅन आहे की कसा आपण संजय गांधी नॅशनल पार्कच्या अ, अवतीभोवतीला जे एरियाज आहेत, ज्याला आपण इको सेन्सिटिव्ह झोन म्हणतो किंवा आपण बफर बोलतो, त्याला आपण कसं ओपन करायचं अजून डेव्हलपमेंटसाठी.
हम्म, हम्म.
तर तो त्यांचा हे बेसिकली मास्टर प्लॅन आहे. आणि ह्या ड्राफ्टला जे चारशे पेज डॉक्युमेंट आहे हे बोलणे गरजेचं आहे, कारण चारशे पेज डॉक्युमेंट ते रिलीज करतात आणि फक्त तीस दिवस देतात लोकांना अभ्यास करण्यासाठी.
हम्म.
तर हे फार चुकीचं आहे, कारण असं वाटतं कुठेतरी BMC ला नकोय की लोकांनी हे डॉक्युमेंट वाचावं आणि त्याच्यामध्ये काय आहे. आणि दुसरा सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आहे की ते हा ड्राफ्ट प्लॅन फक्त अंग्रेजीमध्ये दिलेला आहे, इंग्लिशमध्ये दिलेला आहे.
हम्म. हो. हा.
आणि ह्याचा जो इम्पॅक्ट आहे, जे लाखो आदिवासी जे राहतात संजय गांधी नॅशनल पार्क आणि त्याच्या एक अ, त्याच्या अवतीभोवतीला आणि मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना जे कनेक्टेड आहे एस जी एन पी मध्ये, ते बरेच लोक मराठी बोलतात आणि मराठीमध्ये हे ड्राफ्ट प्लॅन त्यांनी अवेलेबल करून करून दिलेला नाहीये.
हम्म.
तर कुठेतरी इन्फॉर्मेशन आपल्याकडे ठेवावं, लोकांना समजून नाही देण्याचं, हे सगळं त्यांचं जे आहे ते प्लॅन चालू आहे.
हम्म.
अच्छा, आणि आता आहे प्लॅनमध्ये बेसिकली आहे काय, आणि ज्या त्याच्या आधी आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की इको सेन्सिटिव्ह झोन काय असतं. संजय गांधी national park.
अ, माझा एक प्रश्न होता सर याच्या आधी की अ, हे सर्व तुम्ही जे म्हटलात की त्यांनी वेळ कमी दिलाय किंवा त्यांनी अ, वेळ कमी दिलाय आणि त्याच्यासोबतच त्या लोकांनी अ, इंग्लिशमध्ये हे सगळं दिलंय जे की पटकन समजण्यासारखं नाहीये, सगळ्यांसाठीच ते नाहीये.
बोला.
तर यासाठी तुम्ही काही हालचाल केल्या आहेत का आतापर्यंत?
तर आम्ही जेव्हा आम्हाला माहिती पडलं, आम्हाला एकतर अ, दहा पंधरा दिवसानंतर हे माहिती पडलं. अ, पेपरामध्ये आर्टिकल आलेली, इंग्लिश पेपरमध्ये आर्टिकल आलेली, ते वाचून आम्हाला कळलं आणि आम्ही लवकरात लवकर बाकीचे एक्सपर्ट्स जे आहेत, कन्झर्वेशन एक्सपर्ट्स आहेत, अर्बन प्लॅनर्स आहेत, त्यांच्याशी बोललो आणि त्यांना विनंती केली की ही थोडासा अभ्यास करून आपण बघू शकतो का. आणि बरेच मीटिंग झाल्या फक्त समजून घेण्यामध्ये की ह्या ड्राफ्ट प्लॅनमध्ये काय आहे.
हं, हं,
आणि अ, हे पण एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे की हे ड्राफ्ट प्लॅन तुम्ही अभ्यास केल्यानंतरही तुम्हाला काही सापडलं तर त्याच्यावरती ऑब्जेक्शन द्यायचं कसं?
हं, हं,
त्यांनी तर सांगितलंय की सजेशन ऑब्जेक्शन द्या, पण ते कसं द्यायचं त्यांनी काही याच्याबद्दल क्लॅरिटी दिलेली नाही.
हं, हं,
तर म्हणून लोकांनी जाऊन हार्ड कॉपीज द्यावी तिकडे, अक्षरशः जाऊन BMC च्या ऑफिसमध्ये, सीएसटी मध्ये, वसई विरारमध्ये असो किंवा ठाण्यात असो किंवा मीरा भाईंदरमध्ये असो, ज्यांना द्यायचं आहे त्यांनी सीएसटी ला ट्रॅव्हल करून द्यायचं.
हं,
तर आपण ईमेल पण नाही करू शकत, ह्याच्याबद्दल पण त्यांनी काही दिलेलं नव्हतं.
हं,
आता इनफॅक्ट काल गेल्यानंतर त्यांनी क्लॅरिटी दिली वर्बली, ते पण काही लिहून दिलेलं नाहीये की तुम्ही ईमेल करू शकता. तर अ, अ, आम्ही ते थोडंफार हालचाली केले, एक्सपर्ट्सला बोललो की थोडासा अभ्यास करू ना, त्याच्यानंतर जे आहे आम्हाला थोडं त्याच्यात कळालं की काय आहे exact.
हं. म्हणजे एकंदरीत कुठेतरी अ, काहीतरी आपल्यापासून लपवण्याचा किंवा अंधारात ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं म्हणायचं तुम्हाला.
Hundred percent, hundred percent.
हं, हं.
तर म्हणून मी बोलत होतो की हे, सॉरी, विचार.
तर हं. नाही, नाही, बोलू शकता तुम्ही. नक्की हा प्लॅन काय आहे, म्हणजे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की नक्की उद्यानात काय करू इच्छिते नगरपालिका?
करेक्ट. करेक्ट. तर हे हे जे प्रश्न आहे त्याच्या आधी एक समजून घेण्याचा खूप अ, अ, आवश्यकता आहे की इको सेन्सिटिव्ह झोन हे काय असतं. तर संजय गांधी national park जे प्रोटेक्टेड फॉरेस्ट आहे मुंबईमध्ये, आम्हाला देवाने दिलेलं एक खूप मोठा गिफ्ट असं बोलू शकतो, कारण त्याच्यामुळे आपला वातावरण बॅलन्स असतो, आपण ऑक्सिजन घेऊ शकतो आणि पोल्युशन थोडंफार कंट्रोलमध्ये आहे.
हं, हं. हो, हो.
तर अ, संजय गांधी national पार्कच्या अ, सगळ्या बाजूला हे मुंबईसारखं शहर, ठाण्यासारखं शहर, मीरा भाईंदरसारखं शहर जे आहे ते पसरत चाललं आहे. आणि त्या national पार्कला अ, शहरावरून जे धोका आहे ते कमी असल्यामुळे त्याचा अवतीभोवतीला एक बफर झोन असायला पाहिजे की तिकडचे जे वाईल्ड लाईफ आहे, जे वन्य ज- जीव आहेत ते बाहेर पडतील तर त्यांच्या मुवमेंटसाठी, तिकडे राहणाऱ्या जे आदिवासी आहेत तर त्यांच्या सगळ्यांच्या प्रोटेक्शनसाठी इकोसेन्सिटिव्ह झोन जे आहे त्याचं नोटिफिकेशन आलं.
हं, हं,
तर त्याचा उद्देश आहे की जंगलाला कसं आपण संरक्षण करू शकतो आणि जास्तीत जास्त ग्रीन कव्हर, हरितपट्टी आपण कन्झर्व करू शकतो.
आता ते जे इंटेन्शन आहे ते त्यांनी बाजूला ठेवलेलं आहे.
हं.
ड्राफ्ट प्लॅनमध्ये त्यांनी मुळात पूर्ण इको सेन्सिटिव्ह झोन हे तीन भागामध्ये डिवाइड केलेलं आहे, eco sensitive zone one, two आणि थ्री. आणि ह्या भागामध्ये काय काय अलाउड असतील हे त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
हं.
तर तीन जे आहे इको सेन्सिटिव्ह झोन थ्री, तिकडे त्यांनी सांगितले की हे प्रोटेक्ट करायला पाहिजे कारण इथे खूप फ्रेजाईल इकोलॉजी आहे.
हं.
पण वन आणि टू मध्ये त्यांनी बऱ्याच डेव्हलपमेंटसाठी अलाउ केलेलं आहे ह्या ड्राफ्ट प्लॅनमध्ये.
हं.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एक मध्ये तर इनफॅक्ट शॉपिंग कॉम्प्लेक्सेस आणि बिल्डिंगी हे सगळे अलाउड आहेत आणि दोन मध्ये पण जास्त काही डिफरन्स नाहीये.
हं. हं.
तर तुम्हाला पाहिजे तर इंडस्ट्रीज आहे, नॉन पोल्युटिंग इंडस्ट्रीज आहे, ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. तिकडे तुम्हाला शाळा बांधायची आहे, तुम्हाला काही वेगळं डेव्हलपमेंट करायचं आहे, ते सगळं तुम्ही तिकडे करू शकता वन आणि टू मध्ये. ठीक आहे.
हं.
तर वन आणि टू चा एक एखादं प्लॅन असा आहे की सगळ्या डेव्हलपमेंट तिकडून घेऊन यायचा. आता तुम्ही विचार करणार, okay, eco sensitive zone one two three मध्ये सर्वात जास्त कुठला झोनमध्ये आहे?
हं.
तर almost ninety to ninety five percent eco sensitive zone हे वन आणि टू च्या अंडर येतं आणि थ्री मध्ये राहिलं काही तीन चार पर्सेंट. तर ते नव्वद प्रतिशत एकाप्रमाणे ते ओपन अप करताय वेगवेगळ्या डेव्हलपमेंटसाठी.
हं.
तर हे लोकांना कळायला पाहिजे की असा ह्यांचा गेम प्लॅन चालू आहे आणि म्हणून आपल्या शहराला वाचवण्यासाठी आपल्याला हे ड्राफ्ट प्लॅन वाचणं आणि अभ्यास करणं गरजेचं आहे आणि आपली मत द्यायची गरजेचं आहे. दुसरा ह्याच्यामध्ये एक मोठा प्रॉब्लेम असा आहे की जे आदिवासी पाडे आहेत, जे लाखो आदिवासी तिकडे राहतात आणि खूप वर्षांपासून राहतात, जनरेशन थ्रू राहतात, तर त्यांचं अस्तित्व मिट मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, उदाहरणार्थ ठाण्यामध्ये जे जे पाडे आहेत, आदिवासी पाडे आहेत, त्यांचे नावं दिली गेली नाही आणि आरेमध्ये पण बऱ्याचसे जे पाडे आहेत त्यांना त्यांनी स्लम सारखं क्लासिफाय केलेलं आहे.
हं.
तर प्रश्न असा उभरतो की तुम्ही ह्या सगळ्यांना स्लम डिक्लेअर करून एस आर ए प्रोजेक्ट घेऊन येण्याचा प्रयत्न करताय, असं आहे का?
हं.
असं असेल तर असं करू नका, कारण आदिवासी पाडे जे आहेत, आदिवासींना तिकडेच राहायचं आहे, त्यांचं जीवन त्यांच्यावरती जंगलावरती अवलंबून असतं आणि तिकडून त्यांना काढलं तर त्यांची जीवनशैली कुठेतरी तुम्ही कापून टाकणार आणि त्यांना ते राहायला होणारच नाही.
बरोबर.
आपण जे बघतोय मेट्रो कारशेड आलं, पण तिथे ज्या लोकांची जमीन गेलेली आहे ते आता काय करतात, त्यांचा लाईव्हलीहूड गेलाय पूर्णपणे.
हं. हं.
ज्या लोकांना शिफ्ट केलंय त्या त्या एस आर एच्या बिल्डिंगमध्ये राहतात. तर हे बेसिकली बिल्डरांना आणण्याचा असा प्लॅन आहे का, हा मोठा प्रश्न आहे. मी अज्युम करत नाहीये, पण अभ्यास करण्याचा गरजेचा आहे.
हं.
आणि जेव्हा bmc स्वतः लोकांना याबद्दल एज्युकेट करत नाही म्हणून जास्त प्रश्न उभे राहतात ऍक्च्युली. आणि अशाच प्रकारे बरेचसे ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत.
बरोबर.
जसं मी तुम्हाला म्हटलं की मराठी लँग्वेजमध्ये नाहीये.
हं.
दुसरं म्हणजे आमच्या आम्हाला असं वाटतं की काही पोर्शन जे संजय गांधी national पार्कचे आहेत, ते पार्कचे प्रोटेक्टेड एरियाज आहेत, त्यांना पण त्यांनी इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये कन्सिडर केला आहे का?
हं,
कारण तुम्ही जेव्हा ह्या प्लॅनला बघता तर ह्या प्लॅनचे मॅप्स खूप कॉम्प्लिकेटेड आहेत.
हं,
त्याच्यामध्ये जे लेअरिंग असतात, क्लासिफिकेशन असते, तर एका आदिवासीला किंवा एक लेमॅनला, जे आपण नागरिक आहेत त्यांना कसं कळणार हे मॅप तुम्ही काय त्याच्यात दाखवण्याचा प्रयत्न करताय?
हं. बरोबर.
तर ह्याची कुठेतरी प्रक्रिया चालू झाली आहे, डेव्हलपमेंटची प्रक्रिया चालू झाली आहे.
हं,
आपण पूर्ण घोडबंदर रोडमध्ये बघतोय एवढे बिल्डिंग आलेत आणि ते संजय गांधी national पार्कच्या खूप जवळ आले.
हं, हं, हं,
आणि ह्या प्लॅनमध्ये आपण बघतोय की ते सगळे आता इको सेन्सिटिव्ह झोन वन मध्ये आहेत.
हं,
तर काय हे प्लॅन होता का नॉर्मलाइज करण्याचा, म्हणून तुम्ही सात वर्ष घेतलं का?
हं,
तर हे सगळं खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे जे नागरिकांनी विचारायला पाहिजे.
हं. अ, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे त्याच्यामुळे कुठेतरी एक पर्यावरणाचा समतोल टिकून राहतोय. कारण आपण बघतोय की मुंबईसारख्या भागात प्रत्येक म्हणजे गल्लोगल्ली इमारती आहेत, इमारतींनी सगळं शहरच पूर्ण व्यापून गेलंय. पण याच्या अ, जे उद्यान आहे याच्यामुळे कसं एक निसर्ग एक आहे किंवा त्याच्यामुळे थोडं बॅलन्स राहतोय आपला निसर्गाचं जे पर्यावरण वगैरे वातावरण जे काही आहे. मग तुम्ही ज्या पद्धतीनं सर आता म्हटलात की अ, आदिवासी पाड्यांसाठी किंवा तिथले लोकांचं पुढे काय होणार, ही जर डेव्हलपमेंट झाली तर त्यांच्या संदर्भात नगरपालिकेचा अ, पुढे त्यांनी काही नियोजन केलंय का? त्याबद्दल थोडं सांगा.
तर अ, अ, मुळात तर त्यांना ते काढायलाच नाही पाहिजे, कारण त्यांचं ते ते मूळ निवासी आहेत आणि त्यांचं ते एक रूट आहे.
बरोबर.
म्हणजे ते झाडाचं रूट कसं असतं, तुम्ही ते रूट मधून त्यांना काढलं तर झाड काही टिकणार नाहीये.
हं, हं,
त्याचप्रमाणे आदिवासींचं पण आहे. आणि म्हणून म्युन्सिपाल्टीनी त्यांचं रिहॅबिलिटेशनचा काय प्लॅन केला आहे का याच्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे ड्राफ्ट प्लॅनमध्ये, आणि ते चुकीचं आहे आणि त्याला आमचं ऑब्जेक्शन आहे आणि आ- आदिवासींचाच पण त्याला विरोध आहे.
हं, हं,
जे तुम्ही निसर्गावरती ह्याचा इम्पॅक्ट बोलताय हे पण खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण अ, sanjaygandhinationalpark आणि त्याच्या इको सेन्सिटिव्ह झोन मधून बऱ्याच नद्या निघतात, बरेचसे स्ट्रीम्स आहेत ते निघतात आणि मिठी रिव्हरला, करेक्ट, मिठी रिव्हरला कनेक्ट होतं.
हं, हं. पक्षी आहेत, जनावरं आहेत. हं, हं, हं.
तर आपण ह्या वर्षीचाच बघा तुम्ही किती जास्त पाऊस पडलेला आहे. ते अ, पाऊस लवकर सुरू झालाय आणि ऑक्टोबर पण मध्ये पण आता पाऊस पडतोय, कुठेतरी अर्धा वर्ष पूर्ण पावसातच जातोय.
हो.
आणि बरेच असे दिवस गेले आहेत जिकडे पाऊस खूप जास्त होता, मुंबई तुंबली, ट्रेन थांबली.
हो, हो, हो.
आम्ही काय वीस वर्ष आधीच बोलत नाही, ह्या वर्षीचीच गोष्ट आहे. तर पाणी तुम्हाला पण माहिती आहे जाण्यासाठी जागा नाही ठेवलेली आहे. तर हे जंगलच आहे जे एक्स्ट्रा पाणी जे आहे ते बफर जे सोक करून घेतं, ज्याच्यामुळे फ्लड आणि अ, होणारा जो प्रॉब्लेम आहे शहराला त्याच्याकडनं आपल्याला वाचवतो.
हं, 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 हं,
तिकडे पण तुम्ही कॉन्क्रिटीकरण सुरू केला तर आता जे आपण गोष्टी बघतो ते अजून वाढणार आहे.
हं, हं,
आणि अ, आपण हे पण बघतो की बरेच बिबटे आहेत किंवा हिरण आहे, ते संजय गांधी national पार्कमधून बाहेर येतात आणि सोसायटीमध्ये येतात आणि आपण त्यांना बोलतो की मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट झालेला आहे.
हं, हं.
पण आपण त्यांच्या घरी गेलेलो आहे, ते आमच्या घरी येण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट पण नाहीये.
बरोबर.
तुम्ही आताही एका एका सिंपल एका सापाचं एक्झाम्पल घ्या.
हं,
एक सापाचा पण एक रूट असतो, जे खूप वर्षापासून त्यांचा एक फिक्स रूट असतो.
हं,
त्याच्यामध्ये तुम्ही एक बिल्डिंग उभार करा, तर सापाला नाही माहिती की इकडून लेफ्ट राईट जायचंय, तो साप इकडूनच जाणार आहे म्हणून तुमच्या सोसायटीमध्ये येणार.
हं,
आता ह्या ड्राफ्ट प्लॅनच्या अनुसार तुम्ही हे सगळे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये प्रायव्हेट सोसायटीज आणले, बंगलोज आले, त्यांचे कंपाऊंड बांधले. हे लोक जाणार कुठे? त्यांचा मुवमेंट कसा होणार आहे? बिबट्यांचा मुवमेंट कसा होणार आहे? आता तुंगारेश्वर वाईल्ड लाईफ जे आहे आणि संजय गांधी national park आहे, तुंगारेश्वर मधून आणि एस जी एन पी मध्ये बऱ्याच अ, बिबट्यांचे जे आहे ते यावन जावण होतं आणि तिथून मधून घोडबंदर रोड निघतो आणि म्हणून कुठेतरी अ, घोडबंदर रोडमधून एवढ्या स्पीडचे कार जातात, तर तो बिबट्या कसा तिकडे जाणार आहे?
हं, हं, हं,
तर हा ड्राफ्ट प्लॅननी ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करण्याचा अ, कुठेतरी ट्राय करायला पाहिजे होता, अ, पण ते झालेलं नाही. इनफॅक्ट ते डेव्हलपमेंटसाठी ओपन अप करायचं त्यांचा प्रयत्न.
हं. नाही, बरोबरच आहे. कारण की सर हे जे इको सेन्सिटिव्ह झोनमुळे सर्व सर्व जे पुढे काही घडणार आहे किंवा जे काही होणार आहे त्याचे नियम किंवा ज्या काही गोष्टी असतील हे आपल्याला कळू शकतात, पण त्या वन्यजीवांना आपण नाही सांगू शकत. त्याच्यामुळे त्यांचा जो मानवी वस्तीत येणारा वावर आहे तो पण कुठेतरी वाढू शकतो आणि कुठेतरी लोकांमध्ये पण त्याचा काही गोष्टी अंशी परिणाम देखील होऊ शकतो. अ, मी बघितलंय सर की विदेशांमध्ये अ, काही असे झोन्स असतात की फक्त ते प्राण्यांसाठी किंवा अगदी म्हणजे पूर्ण अ, वसाहतीत आजूबाजूला, पण मधला जो सेंटरचा भाग आहे, अ, किती कोटींची ती जागा आहे, पण तिथली गव्हर्नमेंट किंवा ते फक्त एक प्राण्यांसाठी किंवा तिथल्या लोकांसाठी ते एक झोन सुरक्षित ठेवते. अ, लोकांना मोकळा श्वास घेता यावा, हवा चांगली मिळावी यासाठी ठेवते, इतका खर्च करते. पण कुठेतरी ही गोष्ट आपल्याकडे नाही होताना दिसत कुठेतरी.
हो, आणि आपल्याला फ्रीमध्ये दिलेलं आहे.
अ, हां,
आपल्याला काय बनवायची गरज नाही लागली.
बरोबर.
हे एवढ्या वर्षापासून आपल्याकडे आहे आणि कुठेतरी आपण ह्याला इग्नोर करतोय आणि अवॉइड करतोय आणि डिस्ट्रॉय करायचा प्रयत्न करतोय, उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करतोय.
हं,
हे खूप चुकीचं आहे.
हं,
आणि सगळ्यांना तुम्हाला पैशाच्याच दृष्टीने बघायचं असेल, म्हणजे आपण असं बोलतो ना, "हो, एवढा हजार कोटींचा प्रकल्प येणार आहे, हे जमीन आता उघडी झाली आहे."
हं,
तर जंगल पण काय अ, हजारो कोटींचाच आपल्याला इन्व्हेस्टमेंट आणि रिटर्न्स देत आहेत. आपलं जे स्वास्थ्य आहे ते पोल्युशन कंट्रोल केल्यामुळे.
हं. बरोबर.
तुम्ही विचार करा ना, आता पोल्युशन एवढा वाढलंय आणि त्याच्यामुळे लोक हॉस्पिटलला जात आहेत वेगवेगळ्या प्रॉब्लेम्समुळे.
हं. बरोबर.
त्यांचा काही खर्च नाही होतोय, ते लॉसच आहे, ते इकॉनॉमीचाच लॉस आहे.
हं.
आपलं तुमचं लॉस झालं, इकॉनॉमीचाच लॉस आहे. तर हे दृष्टिकोन ही पर्यावरण आपल्याला संवर्धन करायला पाहिजे, कारण आपण पर्यावरणावरती डिपेंडेंट आहोत, पर्यावरण आपल्यावरती डिपेंडेंट नाहीये.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
हे सरकारला कुठेतरी माहिती पाहिजे.
हं, हं.
अ, तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता, म्हणजे आजच्या आपण एवढा संवाद आपण जो करतोय त्याच्यामधून तुमचा काय मेसेज आहे किंवा इथून पुढे तुमची भूमिका काय राहणार आहे?
माझं सगळ्या नागरिकांशी एकच आव्हान आहे, ठाणेकर, मुंबईकर असो, वसई विरारकर असो, आपल्याला माहिती असायला पाहिजे की आपल्या आयुष्यात काय घडणार आहे. संजय गांधी national park जी जंगल आहे ते आपल्याला वाचवण्याची गरज आहे. इकडे जे आदिवासी आहेत आणि नागरिक आहेत त्यांनी हे ड्राफ्ट प्लॅन वाचावा, अभ्यास करावा आणि त्याच्यात काही तुमचे सजेशन ऑब्जेक्शन्स असतील तर ते तुम्ही जाऊन नोंदवा. तुम्ही B M C office C S T स्टेशनच्या बाहेर जे आहे तिकडे जाऊन तुम्ही आपले लेटर्स देऊ शकता. तुम्हाला ते जमलं नाही तर ॲटलिस्ट त्यांना ईमेल करा. ईमेल I D खूप सोपा आहे, C H E dot D P at M C G M dot G O V dot in हे त्यांचा ईमेल I D आहे. पण नक्की सतरा ऑक्टोबरच्या आधी, कारण त्यांनी आम्हाला सांगितलं आहे सतरा ऑक्टोबरच्या नंतर जे सजेशन्स, ऑब्जेक्शन्स, हरकती येतील ते त्यांना ॲक्सेप्ट करणार नाही. तर ह्याच्या आधी तुम्ही नक्की पाठवा. आपल्याला कळायला पाहिजे की आपल्या आयुष्यावरती ह्याचा काय इम्पॅक्ट असणार आहे, आपल्या पशु प प्राणी जे आहेत त्यांच्यावरती काय इम्पॅक्ट असणार आहे. आणि आपण बघतोय की महाराष्ट्र पूरग्रस्त होतं आहे, इकडे एवढं जास्त प्रदूषण वाढतं आहे आणि कुठेतरी आपल्याला हे जंगल वाचवण्यासाठी आवाज उचलायला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही लवकरात लवकर हे सजेशन, ऑब्जेक्शन्स जे आहेत ते पाठवा. धन्यवाद. तुम्ही आरे कॉन्झर्वेशन ग्रुपलाही फॉलो करा, तुम्हाला ह्याच्याबद्दल अजून अधिक माहिती मिळेल.